तो आपला मोठा मोर्चा आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होतो व महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातनं लोक उपस्थित होते, समाजाचे सर्व थरातले लोक उपस्थित होते. आणि त्यावेळेस आपल्याला वचन दिलं होतं, शाश्वत केलं होतं की ह्या कोळी समाजाला जे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आहे त्याच्यापासनं गेले 25-30 वर्ष ह्यांना मुद्दामून वंचित ठेवलेलं आहे. हे देवेंद्रजींना नक्की माहिती होतं की जे 22 आमदार आहेत ते ह्यांना वंचित ठेवण्याचे प्रयत्न करतायत, हे 22 आमदार आडवे येत आहेत. महाआघाडीचं सरकार होतं, परंतु आपलं युतीचं सरकार यावं आणि आपल्याला कोळी समाजाने पाठिंबा द्यावा, कोळी समाजाची एवढी ताकद वापरून घ्यावी. कोळी समाजाला एकत्र आल्यानंतर जळगावमध्ये, नांदेडमध्ये, उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपल्याला ताकद मिळेल, हे भारतीय जनता पार्टीचं एक स्वप्न होतं. आणि त्यांनी सांगितलं की दादा, तुम्ही जर आमच्याबरोबर आलात तर निश्चित तुम्हाला राजकीय प्रतिनिधित्व देऊ, निश्चित तुमचं जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र देऊ, कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवू, अशा अनेक गोष्टी त्यावेळेस मला सांगण्यात आल्या. परंतु आपण गेले 10 वर्ष पाठपुरावा करत आहोत. अमितजी शहाना आणलं, मी मोदीजींना भेटलो, प्रधानमंत्र्यांना भेटलो, मी राष्ट्रपतींना भेटलो, मी अनेक मोठमोठ्या नेत्यांना भेटलो आणि त्यांना गाऱ्हाणं सुद्धा दिलं. आपल्या समाजाचे राष्ट्रपती होते, त्यांना सुद्धा मी दिल्लीला जाऊन भेटलो, राष्ट्रपती भवनात भेटलो. त्यांना सांगितलं की घटनेप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या कोळ्यांना शेड्यूल 28, 29, 30 मध्ये आम्हाला घटनेचे अधिकार दिलेले आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये हे होत नाही, महाराष्ट्रामध्ये त्याची अंमलबजावणी होत नाही, तर आपण काहीतरी करा. आता आपले राष्ट्रपती आम्हाला वाटलं होतं की काहीतरी निर्णय घेतील, परंतु त्यांनी सांगितलं की मी बघून घेतो काय करायचं ते, पुढे जाऊन मी आदेश देतो, परंतु ते आदेश काय आले नाही. ठीक आहे, परंतु आपली कोळी महासंघाची संघटना कुठे गप्प बसलेली नाही. कोळी महासंघाने ठरवलं की सातत्याने पाठपुरावा करायचा. केंद्रातले ते आपले अनुसूचित जमातीचे मंत्री होते, त्यांना भेटलो, आदिवासी मंत्री होतो त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं, दादा हा कोळी समाज आहे, अनुसूचित जमातीचा आहे. हा खरोखरच अनुसूचित जमातीमध्ये मोडतोय. पण तुम्हाला मी सांगतोय, तुम्ही माझ्याकडे येताना 2-3 कागद घेऊन या, आरडाओरड करू नका, माझ्याबरोबर फोटो काढू नका. माझ्याबरोबर जर फोटो काढला तर तुम्ही केंद्रामध्ये आलात, आदिवासी मंत्र्यांना भेटलात हे कुठेतरी कळेल, परंतु तुमचं काम आम्ही करू. तुम्ही फक्त शासनाकडनं एक ठराव आणा की हा कोळी समाज हा अनुसूचित जमातीमध्ये मोडतोय आणि ह्याला टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी, ह्या पानकोळी, ढोर कोळी यांना इथं अनुसूचित जमातीचे दाखले इश्यू केलेले आहेत. जवळपास आपल्याला 1,15,000 दाखले इश्यू केलेले आहेत, त्याच्यात व्हॅलिडिटी इश्यू केलेले आहेत. कारण 20 ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस आपल्याला मुख्यमंत्री महोदयाबरोबर मीटिंग झाली त्यावेळेस मला वाटतं TRTच्या त्या अध्यक्षांनी सांगितलं की एवढे जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र इश्यू झालेले आहेत. आज तुम्ही सांगा, एवढ्या मोठ्या संख्येने लाखोच्या वर आपल्याला प्रमाणपत्र या महाराष्ट्रामध्ये इश्यू झालेले आहेत, परंतु घटनेप्रमाणे कायद्याप्रमाणे ते आपल्याला रेग्युलर मिळालं पाहिजे. दुसऱ्या जमातीला मिळतात पण आपल्याला मिळत नाही. ह्याचं कारण की एकच 22 आमदार, 22 आमदार राजीनामा देऊन सत्ता नष्ट करणार होते, म्हणून या आघाडी सरकारमध्ये जेवढे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय न घेता, आपल्या बाजूने निर्णय न घेता त्या आदिवासी 22 आमदारांच्या बाजूने निर्णय घेतला. आपण खरे आहोत, आपण घटनेप्रमाणे खरे आहोत, परंतु ह्यांचं सरकार जातं, यांच्या खुर्च्या जात आहेत, म्हणून ते हे लोक ह्या 22 आमदाराचं ऐकत होतो. परंतु मित्र हो, परिस्थिती बदलत जाते, तीच परिस्थिती राहत नाही. आज परिस्थिती बदललेली आहे. हे आदिवासी आमदार प्रत्येक पक्षामध्ये आहेत. आज त्यांची जे आपल्या विरोधात काम करत होते ते आदिवासी आमदार 50% आमदार निवडून आले नाहीत, ते पडलेले आहेत. परंतु आज तुम्हाला सांगतो, राजकीय समीकरणं फार वेगळी झालेली आहेत. आज राजकीय समीकरणं एवढी वेगळी झालेली आहेत की एकीकडे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी, या ठिकाणी किती आदिवासी आमदार आहेत. एकीकडे शरद पवार, एकीकडे काँग्रेस, एकीकडे उद्धव ठाकरे उबाठा, तिथे किती आदिवासी आमदार आहेत याचं कॅल्क्युलेशन केलं जातं. आज हा कोळी समाज एवढ्या मोठ्या संख्येने आहे, आज आमची 20 तारखेला मीटिंग झाली. जितू तुम्ही होते, जितू सपकाले होते, अनेक आमचे पदाधिकारी होते. त्या ठिकाणी आदिवासी मंत्री उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की आम्हाला ह्या कोळी समाजाला न्याय द्यायचा आहे, ह्यांचे अडचणी आहेत, प्रमाणपत्र मिळत नाही, वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, ह्यांना ब्लड रिलेशनचं वैधता प्रमाण मिळत नाही, आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तुमचं काय म्हणणं आहे का? आदिवासी मंत्री त्यावेळेस उपस्थित होते. त्या ठिकाणी जळगावचे 3 मंत्री तिथे उपस्थित होते, अनेक खासदार होते, मंत्री होते, काही लोक कॉन्फरन्सवर होते, काही नेते कॉन्फरन्सवर होते. आणि निर्णय झाला की या कोळी समाजाला, या आदिवासी समाजाला आपल्याला निर्णय द्यायचा आहे. आणि त्यावेळेस 20 ऑक्टोबरला निर्णय झाला, एक इतिवृत्त तयार झालं आणि त्या निर्णयाप्रमाणे एक शेड्यूल तयार झालं. 2 महिने झाले, 2 महिन्यात फाईल्स तयार झाल्या, अनेक अडचणी येत चालल्या होत्या. परत पुन्हा एकदा ते आदिवासी मंत्री परत आडवे आले. ते सांगायला लागले की आमचे 22 आमदार आहोत, त्या 22 आमदारांनी निर्णय घेतला आहे की आम्हाला विचारल्याशिवाय कुठल्याही समाजाला काय न्याय द्यायचा असेल, आरक्षण द्यायचं असेल, संरक्षण द्यायचं असेल तर या 22 आमदारांची एक कमिटी आहे, समिती आहे, या समितीला विचारल्याशिवाय कॅबिनेटने निर्णय घेऊ नये. आणि जळगावचे आमचे उपोषणकर्ते हे ठाम होते की आम्हाला हे दोन्ही शब्द नको आहेत, ह्याच्यामध्ये ह्या इतिवृत्तामध्ये जो मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला होता तोच निर्णय आम्हाला हवा आहे, आम्हाला ह्या 35 आमदारांनी घेतलेला निर्णय नको आहे. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की ह्यांना रक्त नात्याचं देत असताना ह्यांच्यावर कठोर कारवाई करावी, कठोर शब्द काढून टाकायचा, आम्हाला सुलभरित्या मिळालं पाहिजे, असं काही 2-3 शब्द होते. परंतु मी मुख्यमंत्री मोदयांना सांगितलं, जर असे आडवे येत असतील तर उपोषण करताना आम्ही सांगू काय जळगावमध्ये जाऊन. <coughs> आज जळगावला उपोषण चाललंय, तिकडे धुळ्याला उपोषण चाललंय, तिथं सोलापूरमध्ये उपोषण चाललंय, तर पंढरपूरमध्ये उपोषण चाललंय. आज एवढे लोक उपोषण करते आहेत, आज 20-20, 25-25, 26-26 दिवस उपोषण करते आहेत.
मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की हे जमणार नाही, हे पत्र आम्ही घेऊन जाणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित फोन घेतला, फोन बाजूलाच होता, चेतननी तो फोन साहेबांच्या हातात दिला आणि सांगितलं, साहेबांनी त्यांचे जे आदिवासी मंत्री होते ते त्यांचे गावी होते, कुठलं त्यांचं गाव, धुळ्याच्या बाजूला नंदुरबारला होते, की आपण जेव्हा मीटिंग घेतली त्या मीटिंगमध्ये जे आपलं ठराव झाला, जो ठराव झाला त्यावेळेस तुम्ही अनुमती दिली होती आणि आज तुम्ही ते 22 आमदार 25 आमदारांचं सांगताय की त्यांना विचारल्याशिवाय हा निर्णय घेता येणार नाही. हे आज तुम्ही का सांगता? त्यावेळेस तुम्ही सांगायला पाहिजे. तुम्हाला मी सांगतोय, त्या कोळी समाजाच्या उपोषणकर्त्यांना आम्हाला मारायचं नाही, आम्हाला त्यांना न्याय द्यायचा आहे. मी जे पत्र पाठवतो त्याच्यावर त्वरित सही करून द्या. त्या आदिवासी मंत्र्यांनी 10 मिनिटात तिथं सही करून पाठवली. जे त्यांना नको होतं, मुख्यमंत्र्यांना जे पाहिजे होतं त्या पत्रावर सह्या करून दिल्या. असा खमक्या मुख्यमंत्री पाहिजे. असे एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस यांनी निर्णय घेतला की या कोळी समाजाला आपल्याला न्याय द्यायचा आहे.